Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात आज एक थरारक प्रकार घडला. मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात अटकेत असलेला एक संशयित चोर पोलीस ठाण्यातून दुपारी अचानक फरार झाला. परंतु पोलिसांनी प्रसंगावधान राखत फिल्मी अंदाजात पाठलाग करून त्याला पुन्हा ताब्यात घेतलाय. प्राप्त माहितीनुसार नवनाथ पवार, राहणार नांदगाव, या संशयितास आज सकाळी छावणी पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरी प्रकरणी चौकशीसाठी आणण्यात आलं होतं. चौकशी सुरू असतानाच दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास नवनाथ पवार अचानक पोलीस ठाण्यातून पळून गेला. या घटनेची माहिती लक्षात येताच छावणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याचा पाठलाग सुरू केला. लोढा मार्केट परिसरात झालेल्या या थरारक पाठलागानंतर पोलिसांनी शितापीनं त्याला पुन्हा ताब्यात घेतलंय, तसंच पोलीस ठाण्यात परत आणलं. या धक्कादायक प्रकारानंतर छावणी पोलिसांची कार्यक्षमता हा चर्चेचा विषय ठरली. आरोपी पोलीस ठाण्यातून पळून जाऊ शकतो ही बाब देखील चिंता निर्माण करणारी ठरते. शहरात या घटनेची मोठी चर्चा रंगली आहे.
कुठे घेऊन चालले होते? कुठे घेऊन चालले होते?
त्याला छावणीत आणलेलं होतं, तिथून पळून गेला.
कशाच्या गुन्ह्यात?
गाडी चोर.
गाडी चोर.
News bureau, Daksh police news, Malegaon.